नमस्कार, Bhiwandi Vruttantमध्ये आपले हार्दिक स्वागत. आज बघूया Bhiwandi Vruttantने टिपलेल्या आजूबाजूच्या परिसरातील काही क्षणाचे.
काय दर्शन घेताय ना तुझा? फोटो घेताय?
श्रेयाताई, आत्ता सध्या सगळ्या म्हणजे आपल्या महाराष्ट्रात पण आणि बाहेरसुद्धा गणपती उत्सव जोरदारपणाने चालू आहे, तर त्या उत्सवानिमित्ताने आपण काय सांगताय?
सर्वप्रथम मी सर्व गणेश भक्तांना गणेश उत्सवाच्या खूप खूप शुभेच्छा देते. गेले आज 7 तारखेपासून आपल्या देशभरात गणेश उत्सव हा खूप उत्साहाने व आनंदाने साजरा होत आहे. तर आमच्या या गायकर परिवारात जे वडिलोपार्जित आमच्याकडे गणपतीचं हे विराजमान होत आहे. पण आम्ही आमची 2-3 अशी घरं आहेत, त्या मिळून आम्ही एक गणपती आणतो आणि गायकर परिवारातर्फे आम्ही ते उत्साहात आणि आनंदात तिथे साजरा करत असतो. तसेच आज मी गणपती बाप्पाच्या समोर एक विनंती करते का सर्व गणेश भक्तांना निरोगी असं आरोग्य द्या आणि सर्वांना खूप आनंदी ठेवा. धन्यवाद. जय हिंद, महाराष्ट्र. भारतीय जनता पार्टीच्या वतीने व मी महिला बालकल्याण सभापती म्हणून सर्वांना गणेश उत्सवाच्या खूप खूप शुभेच्छा देते. धन्यवाद.